नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवरती. तर आता पाहूया सावळ्याची जणू सावली या मालिकेचा सोळा डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. फायनली सारंग सावलीचं बोलणं ऐकतो. तो अप्पूशी बोलायला तयार होतो. तो अप्पूला बोलतो, हे बघ अप्पू, पुन्हा असं अजिबात वागायचं नाही हा. वेळेवरती गोळ्या घ्यायच्या आणि तू जर असं केलंस ना तर तुला तुझ्या ताईची शपथ आहे. तेव्हा अप्पू बोलतो, हो दाजी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, यापुढे मी वेळेवरती गोळ्या घेत जाईन, पण तुम्ही सुद्धा माझ्या ताईची सुखात ठेवा हा. माझ्या अक्कीला सुखात ठेवा, काळजी घ्या, ती लई चांगली आहे, तिच्यामुळे तुम्हाला फायदाच होणार आहे, कधीच नुकसान होणार नाही. तेव्हा सारंग बोलतो, बास झालं आता, झोप, खूप बडबड झाली, चला आता मी फोन ठेवतो. असं म्हणतच तो फोन ठेवतो. आणि हे सगळं पाहून सावली जाम खुश होते आणि सारंगला खूप खूप आभार मानते आणि खाली निघून येते. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, सावली लवकर उठते आणि आंघोळ करते. तर अमृतासुद्धा नाश्ता करण्यासाठी किचनमध्ये असते. तेव्हा सावली बोलते, अमृता वहिनी, मला तुम्हाला विचारायचंय, मला एक सांगा, आपल्या घरातली तुळस कुठे आहे जी अंगणात असते ती? तेव्हा अमृता बोलते, सावली सॉरी, पण आपल्या घरात तुळस नाहीये. बाय the way घराच्या एका साईडला आहे, पण कोपऱ्यात, पण ती पूर्णपणे सुकून गेली आहे. तेव्हा सावली बोलते, प्लीज वहिनी, मला तिकडे घेऊन चला ना. तेव्हा अमृता बोलते, सावली अगं नाश्ता करायचा आहे, सगळ्यांची नाश्त्याची वेळ झाली आहे. पण सावली काही तिचं ऐकत नाही, ती हट्टालाच पेटते. ती बोलते, प्लीज वहिनी, मला घेऊन चला ना. तेव्हा अमृता बोलते, ठीक आहे, जाते घेऊन, तू काही हे ऐकणार नाहीस ना. असं म्हणत ती सावलीला घेऊन जाते घराच्या बॅक साईडला. आणि अशा प्रकारे दोघेही घराच्या बॅक साईडला येतात. सावली तेथे पाहते तर काय, तुळशीचं रोपटं पूर्णपणे सुकून गेलेलं असतं. तर ती सावली खुरपणी रोपटं काढते आणि कुंडीत घालते आणि मस्तपैकी त्याला पाणी देते. आणि विशेष म्हणजे या सगळ्याच कामामध्ये अमृताचं सुद्धा तिला मदत करू लागते. ती आता तुळशी आईच्या समोर खूप छान स्वास्तिक काढते, रांगोळी काढते, त्यानंतर तुळशीची पूजा करते, हळदी कुंकू लावते. आणि पूजा झाल्यानंतर सावली बोलते, तुळशी तुला माहीत आहे का, तुझ्यामध्ये मी विठ्ठलाला बघते आणि मला खात्री आहे माझ्या विठ्ठलावर मला सोडून कोठेच जाणार नाही नाही. आणि ही कोमेजलेली तुळस.